नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला मुदाळच्या सहाय्याने उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असे उकडीचे मोदक कसे तयार करतात हे दाखवणार आहे. सर्वात प्रथम आपण उकडीच्या मोदकांचं सारण बनवायला सुरुवात करूया. हे सारण बनवण्यासाठी 2 मोठे नारळ घेऊन ते फोडून त्याचं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि त्यांचं वजनी प्रमाण 270 ग्राम आहे. 1 टेबलस्पून खसखस घेतलेला आहे, अर्ध जायफळ किसून घेतलेला आहे, 1 टेबलस्पून तूप घेतलेला आहे आणि 270 ग्राम ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर त्याच्या अर्ध म्हणजे 135 ग्राम मी केमिकल विरहित गूळ घेतलेला आहे. तर आपण सारण बनवायला सुरुवात करूया. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर त्या कढईमध्ये 1 टेबलस्पून तूप घालत आहे. तूप गरम झालेलं आहे तर त्या तुपामध्ये गूळ घालून ते गूळ मी वितळवून घेते. गूळ पूर्णपणे वितळल्यावर त्यामध्ये मी ओलं खोबरं घालत आहे आणि तेही त्या गुळामध्ये परतून घेत आहे. गूळ आणि खोबरं एकजीव करून घेत आहे. गूळ आणि खोबरं पूर्णपणे एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये मी खसखस घालत आहे. खसखस घालून हे सारण मी परतून घेत आहे.
आता ह्या सारणामध्ये जायफळची पूड घालून पुन्हा हे सारण परतून घेते. या सारणामध्ये किंचित मी मीठ घातलेलं आहे, कारण गोड पदार्थांमध्ये मीठ घातल्यामुळे त्याची चव अजून वाढते. सारण आपलं तयार झालेलं आहे. तर मी कढईवर झाकण ठेवून गॅस बंद करून हे सारण थंड करण्यासाठी ठेवून देते. मोदकांच्या पारी बनवण्यासाठी आपण पिठाची उकड काढूया. त्याच्यासाठी ह्या कपाच्या मापाने 2 कप मी तांदळाचं पीठ घेते. ज्या कपाच्या मापाने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच कपाच्या मापाने 2 कप पाणी मी गॅसवर भांड्यामध्ये गरम करत ठेवत आहे. आता या पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घालत आहे. पाणी उकळत आहे तर ह्या पाण्यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घालत आहे. आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये 1 टेबलस्पून दूध घालत आहे की जेणेकरून उकडीच्या मोदकांना छानपैकी चकाकी येते. पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. तर ह्या पाण्यामध्ये मी आता तांदळाचं पीठ आहे ते घालत आहे. सर्व पीठ गरम पाण्यामध्ये घालून झालेलं आहे. आता ते मी त्या पाण्यामध्ये ढवळून घेत आहे.
पाण्यामध्ये पीठ नीट मिक्स करून झाल्यानंतर पातेल्यावर झाकण ठेवून गॅस बंद करून ठेवत आहे. थोड्या वेळानंतर पातेल्यावरील झाकण मी बाजूला करत आहे. पातेल्यामध्ये पीठ नीट मिक्स करून घेत आहे आणि त्यानंतर पातेल्यातील हे पीठ मी एका परातीमध्ये काढून घेत आहे. पातेल्यातील गरम पीठ परातीमध्ये काढून घेतल्यानंतर एका पेल्याच्या सहाय्याने ह्या पिठाच्या गुठळ्या मोडून घेत आहे. पेल्याच्या सहाय्याने सर्व पिठातील गुठळ्या मोडून झाल्यानंतर हाताच्या सहाय्याने ते पीठ आता मी मळून घेत आहे. हे पीठ मळताना आपण गरम पाण्याचा वापर करावा. पीठ नीट मळून झाल्यानंतर तेलाच्या सहाय्याने ह्या पिठाचा मी गोळा करून घेत आहे. उकडीच्या मोदकांच्या पारीसाठी मऊसूत पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण पारी करायला सुरुवात करूया.
उकडीच्या पिठाचा गोळा तयार करून झाल्यावर त्या पिठाच्या गोळ्यावर ओला फडका ठेवून दिलेला आहे की जेणेकरून ते पीठ सुकू नये आणि त्या पिठातील एक छोटा गोळा मी घेतलेला आहे पारी करण्यासाठी. पारी बनवण्यासाठी मोठ्या लिंबाच्या आकाराचा मी पिठाचा गोळा घेतलेला आहे. तर हा गोळा अगोदर व्यवस्थित गोल करून घेतल्यानंतर आता त्याची मी पारी तयार करायला सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे कडेच्या बाजूने मी पारी मोठी करून घेत आहे. या मुदाळमध्ये तयार केलेली पारी दाबून घेत आहे. पारी मुदाळच्या सर्व बाजूंनी नीट दाबून घेत आहे. अलगद अशी पारी मुदाळमधून बाहेर काढत आहे. छानपैकी पारी तयार झालेली आहे. पारीमध्ये सारण भरून हलक्या हाताने मोदक बंद करून घेत आहे. चमच्याच्या सहाय्याने मोदकाला पाकळीचा शेप देत आहे. छान असा मोदक तयार झालेला आहे. अशा प्रकारे इतरही मोदक मुदाळच्या सहाय्याने तयार करून घेत आहे. तयार केलेले मोदक मी इडली पात्रामध्ये वाफवून घेणार आहे. मोदक वाफवण्याच्या अगोदर प्रत्येक मोदकावर केशराची काडी लावत आहे.
सर्व मोदकांवर केशराच्या काड्या लावून झाल्यानंतर हे मोदक मी इडली पात्रामध्ये वाफवण्यासाठी ठेवून देत आहे. मोदक उकडण्या अगोदरच इडली पात्रामध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं होतं. हे मोदक मी इडली पात्रामध्ये 15 मिनिटं उकडून घेणार आहे. मोदक पात्रातून मोदक मी बाहेर काढलेले आहेत. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असे मुदळाच्या सहाय्याने उकडीचे मोदक तयार केलेले आहेत. आपणही करून पहावेत आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.